हे असं हुशार काय करतात, प्रवासी बसून व्हिडिओ काढतात, लोकांना दाखवतात.
हा, हुशार का करता म्हणजे आमचा अधिकार आहेच आहे बसायचं.
हा,
आम्ही फुकट नाही बसत आहे, तिकीट काढतोच आहे ना.
बसायच्या अधिकार मग डायरेक्ट लोक राहू द्यायचे आणि तुम्हाला बसवलं लोकल.
मग असं थोडी आम्ही मध्येच उतरणार आहे ना.
मग नाशिक गाडी का अधिकार नाही, नाशिक नाशिक गाडी का नाही सोडली मग खाली?
मला सांगा, जरी नाशिकची गाडी असली तरी आम्ही खेडमध्ये उतरणारच आहे ना, त्यावेळेस नाशिकवाला बसणार आहे ना.
मग हा, ते व्हिडिओ काढा तुम्ही पद्धतशीर सांगा.
हा, सांगणारच आहे, सांगणारच आहे.
लोकल गाडी तुम्ही लोकल गाडी सोडली नाही मग व्हिडिओ काढू राहिले ते, मग कुठं दाखवू राहिले ते आपल्याला.
असं कसं म्हणू शकता तुम्ही की खेडला गाडी थांबत नाही? पहिला म्हणतात खेडला गाडी थांबत नाही.
सांगा ना, चाळीस ते चाळीस प्रवासी लोकल बसवा आणि चालू द्या लोकल राजगुरुनगर खाली गाडी करा.
तेव्हा तुमचा प्रॉब्लेम तुम्ही सांगायचा अधिकाऱ्यांना.
आमचा प्रॉब्लेम म्हणजे आमचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, लोकल आम्ही बसवत नाही.
आम्हाला सगळं सांगितलं, सगळ्या गाड्या जातात खेडला असं सांगितलेलं आहे आम्हाला.
मग हा, सगळ्या गाड्या येतात पुढे.
सरकारने महिलांना एस टी प्रवासात सवलत देऊन लाडकी बहीण म्हणून सन्मान केला, मिळा-, सत्ता मिळाली महिलांना. त्यानंतर याच एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये महिलांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली जाते. चालक वाहकाकडून नेहमीच हाफ तिकीट हाफ तिकीट म्हणून हिणवलं जातं. माझं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्राचे जे एस टी महामंडळाचे मंत्री महोदय आहेत, एस टीचा प्रवासात कारभारात कधी सुधारणा करणार आहे? मी ज्योती गेले आठ ते दहा वर्ष भोसरी ते राजगुरुनगर या ठिकाणी एस टीचा प्रवास करत आहे. प्रवास करत असताना लांब प-, लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये खेडचे प्रवासी घेण्यास वाहका, वाहकावरून त्या नेण्यास नेहमीच नागरिकांबरोबर यावरून वाद होत आहे. तरी एस टी महामंडळाचे आगर प्रमुख व मंत्री महोदय यांनी कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन हा भोंगळा कारभार थोडी थोडा थांबावा अशी मी ज्योती सरकारला विनंती करत आहे.